क्रांतिकारकांचे व महापुरुषांचे पुतळे व स्मारके खुली ठेवा, झाकू नका, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा. आचारसंहितेच्या कालावधीत भारतीय क्रांतिकारकांचे व महापुरुषांचे पुतळे व स्मारके खुली ठेवा अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून भारतीय निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, सुरमल मोरे, इंदास पावरा, बबलू पावरा, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक 7/1/2024 रोजीच्या पत्रानुसार भारतीय निवडणूक आयोगाने संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणूक संदर्भात आचारसंहिता लागू केल्याचं जाहीर केलं. या आचारसंहितेच्या कालावधीत भारतीय क्रांतिकारकांचे व महापुरुषांचे पुतळे व स्मारके देशभरात कापड, कागद, पुठ्ठे, प्लास्टिक पोत्यांनी झाकण्यात आलं. इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारक बिरसा मुंडा, खाजा नाईक, तांट्यामामा भिल, राघोजी भांगरे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, राणी झलकारीबाई अशा अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. तर वीर एकलव्य, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी इत्यादी भारतीय महापुरुषांचे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मोठं योगदान आहे. भारतीय क्रांतिकारक व महापुरुषांमुळेच भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं आणि 26 जानेवारी 1950 रोजी प्रजासत्ताक म्हणजेच प्रजेच्या हातात सत्ता आली. या क्रांतिकारकांमुळेच भारत देश स्वतंत्र झाला व भारतीय लोकांना मतदान करून आपली सत्ता निवडण्याचा व चालवण्याचा अधिकार मिळाला. तरी आचारसंहितेत या सर्व क्रांतिकारकांचे व महापुरुषांचे पुतळे व स्मारके अनेक ठिकाणी अस्वच्छ कापडाने, प्लास्टिक पोत्यांनी झाकण्यात आले असून विटंबना होती आहे. भारतीय क्रांतिकारकांनी भारतीय लोकांना स्वातंत्र्य मिळवून देऊन काय गुन्हा केला आहे का, ज्यामुळे त्यांचे पुतळे झाकून विटंबना सुरू आहे? म्हणून आचारसंहिता कालावधीत भारतीय क्रांतिकारकांचे व महापुरुषांचे पुतळे व स्मारके खुली ठेवावीत अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून भारतीय निवडणूक आयोगाकडे करण्यात आली आहे.
आचारसंहितेच्या कालावधीमध्ये भारतीय क्रांतिकारकांचे व महापुरुषांचे पुतळे व स्मारके हे खुले ठेवा, ते झाकून ठेवू नका, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. भारतीय निवडणूक आयोगाने दिनांक 7 जानेवारी 2024 पासून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती देशभरात आचारसंहिता लागू केलेली आहे. या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये भारतीय क्रांतिकारकांचे पुतळे हे खराब कापडांनी, पोत्यांनी, प्लास्टिकच्या कागदांनी असे झाकून ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे या पुतळ्यांचं एका प्रकारे विटंबन सुरू आहे. आपले भारतीय क्रांतिकारक सुखदेव, भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, क्रांतीवीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर राघोजी भांगरे, क्रांतीवीर खाजा नाईक, क्रांतीवीर झलकारीबाई अशा अनेक क्रांतिकारकांनी इंग्रजांच्या तावडीतून आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाच्या लोकांच्या हाती सत्ता आली. तेव्हापासून आपल्या भारत देशामध्ये निवडणूक सुरू आहे. आपल्या लोक हे भारताचं ही जी काही सत्ता आहे ती सत्ता बनवतात, उमेदवार निवडतात आणि एक मार्गाने लोकशाही सुरू आहे. मग या क्रांतिकारकांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून काय गुन्हा केलेला आहे का, म्हणून या क्रांतिकारकांचे हे पुतळे अशा पद्धतीने झाकून ठेवण्यात येतात. या महापुरुषांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे वीर एकलव्य, महात्मा गांधी असे जे महापुरुष आहेत हे भारतीय क्रांतिकारी आहे. यांनी क्रांतिकारी कार्य केलं म्हणून आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून अशा महापुरुषांचे जे पुतळे व स्मारके आहे हे सन्मानाने खुले ठेवण्यात यावे, ते झाकून ठेवण्यात येऊ नये अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांची नावं, त्यांचे नेत्यांचे फोटो, त्या पक्षांची चिन्हे हे जरूर तुम्ही झाकून ठेवा, परंतु भारतीय क्रांतिकारकांचे पुतळे हे झाकून ठेवू नका अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय हिंद, जय भारत.